चंदनाचा गंध आला, वाळवंटांचा किनारा पावलांनी धन्य झाला. सप्तरंगांच्या सरीने आसमंत भिजून गेला, अंतरीच्या पाहुण्यांचा दर्शनाचा योग आला. भाग्य आमुचे झाले, भाग्य आमुचे झाले, आनंदाचा क्षण आला. ओढ होती पंढरीची, काळजाचा योग आला, काळजाचा योग आला. नमस्कार तुम्हा सर्वांचं. सर्वप्रथम मी आमच्या सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराच्या वतीनं या ठिकाणी फार फार हार्दिक हार्दिक स्वागत करते आणि आभार सुद्धा मानते की आज खरं तर तुमच्या लेकीच्या मनामध्ये एक भीती होती की वरुण राजाचा एक मला आशीर्वाद मिळतोय की काय, आणि या सत्कार सोहळ्यासाठी तसं पाहिलं तर जवळपास नव्वद टक्के जी विद्यार्थी विद्यार्थिनी आणि पालकवर्ग उपस्थित राहिले आहात तुम्ही. तुम्हा सर्वांचं मला एक भीती होती की एक बाईकवरती येणारा वर्ग आहे, माझ्या भावांना माझ्या बहिणींना या ठिकाणी येता यावं म्हणून मी सुद्धा वरुण राजाला विनंती करत होते की माझ्या लेकरांना एकदा हॉलच्या आतमध्ये येऊ दे, नंतर तुला जो काही आमच्यावरती आनंदाचा आणि आशीर्वादाचा वर्षाव करायचा आहे तो नक्कीच कर. आणि तुम्हा सर्वांच्या लेकीची प्रार्थना या वरुण राजाने ऐकली, त्यामुळे तुम्हा सर्वांच्या वतीनं आणि काळजापासून त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करते की या लेकरांच्या सन्मानाची संधी त्यांनी वरुण राजाने सुद्धा मला दिली. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीमध्ये असणारे आपल्या सर्वांचे लाडके, विदर्भाचं भूषण ज्यांना आपण म्हणता येईल की विदर्भाचं लेकरू काय करता येऊ शकतं ते या मंचावर बसलेला तुम्हाला दिसेल, आदरणीय गणेश पुरे सर यांचं सुद्धा मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करते की आमच्या परिवाराच्या विनंतीला मान देऊन तुम्ही या ठिकाणी आलात. आपल्या आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्यांनी कायमच माझ्या वडिलांच्या जागी राहून ज्या वेळेला मनात कुठली भीती येते की हे काम मी करू शकेल का, त्यावेळेला एक पाठीवरती विश्वासाचा हात येतो की लेकी तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि मी तुझ्या पाठीमागे उभा आहे, अशा आमचे लक्ष्मणदादा घुमरे कायमच त्यांच्या विश्वासाच्या आणि आशीर्वादाच्या बळाने माझ्या कार्याला एक गती येते. सोबतच आत्ताच कार्यक्रम घेत असताना काही शंका कुशंका होत्या, भीती सुद्धा होती. त्यावेळेला कासमभाईंना भेटायला गेले, काकांना म्हटलं काका उद्घाटकाची जबाबदारी तुमच्या खांद्यावरती टाकताय, माझा बाप वारीला गेलाय पण तुम्हाला माझा बाप म्हणून मंचावरती यायचंय. तुम्हाला माहिती आहे कासमभाईची तब्येत खालावलेली आहे किंवा ते बऱ्याच वर्षापासून झुंजत आहेत, तब्येतीची काळजी घेत असताना त्यांचा एक शब्द मला खूप उभारी देऊन गेला. ते असं मला म्हटले की मी किती जरी आजारी असलो तरी आज मला काहीच होणार नाही, कारण माझ्या लेकीचा कार्यक्रम आहे, मी कुठल्या कार्यक्रमाला हजेरी द्यायला जातो परत जातो, पण तुझा कार्यक्रम संपवणं ही माझी जबाबदारी आहे. मी म्हटलं अनेक मान्यवर या ठिकाणी येतील, माझ्या मनात भीती आहे, म्हटलं मी प्रत्येकाचा मान सन्मान करू शकेल की नाही, त्याला पुरी पडेल की नाही. त्यावेळेला हा सुद्धा विश्वासाचा हात माझ्या खांद्यावरती आला आणि त्यांनी मला सांगितलं की लेकी आम्ही आहोत, हा कार्यक्रम तुझा एकटीचा नाही, सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराचा नाही, तुझ्या बापाचा वाढदिवस नाही, तर आम्हा सर्वांची जबाबदारी आहे की या लेकरांच्या पाठीवर आपल्याला कौतुकाची थाप द्यायची आहे.
आणि हा आजचा जो माझ्या पाठीवरती कौतुकाचा आणि एक आशीर्वादाचं शिंपण करणारा एक मंच आहे. आमचे नंदुभाऊ सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले. वेळोवेळी सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराच्या विनंतीला मान देऊन आमच्या मंचावरती ते कायम येत राहतात आणि आमच्या विनंतीला मान देऊन ऊर्जा सुद्धा वाढवत राहतात. सोबतच हा सगळा सभागृह या ठिकाणी जो भरलाय हा सर्व माझ्या भावांचा आशीर्वाद आहे. तुम्ही सर्वजण माझ्यासाठी, माझ्या वडिलांच्या आणि तुमच्या सगळ्यांची मी राखीवाली ताई आहे हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, म्हणून तुम्ही माझे भाऊ या ठिकाणी आलात याचा सुद्धा मला एक खूप आनंद आहे आणि यासाठी तुमचं या ठिकाणी या परिवारामध्ये मी सहर्ष स्वागत करते आणि आभार सुद्धा सुरुवातीलाच मानते. आज माझे वडील या ठिकाणी नाहीत, ते वारी करतायत. तुम्हाला माहिती आहे सहा वर्षांची त्यांची सलग वारी आहे. आळंदीपासून पंढरपूरला ते पायी प्रवास करतात. विठ्ठलाला तुमच्या माझ्यासाठी काहीतरी मागणं घालतात आणि आपल्या परिसरामध्ये आनंद नांदावा ही त्यांची एक तळ-, कळमळ, तळतळ असते किंवा तळमळ असते. दरवर्षी वाढदिवस म्हटल्यानंतर मग काहीतरी फुगे लावले जातात, केक काटला जातो, बॅनर्स लावले जातात, जाहिराती दिल्या जातात. पण माझ्या बापाने कुठला तरी थाटमाट नाही करायचा हा संस्कार माझ्या मनावरती केला आणि म्हणून सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराच्या वतीनं त्यांचा वाढदिवस एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा व्हावा आणि कुणाच्या तरी आयुष्यामध्ये फुल ना फुलाची पाकळीचा आनंद आपल्याला पेरता यावा यासाठी नवनवीन उपक्रमांचं आम्ही आयोजन करत असतो. त्यातलाच हा गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा. आज मला अतिशय आनंद होतोय की आपलं अकरावं वर्ष आणि तो पहिल्या वर्षी जेवढ्या थाटात कार्यक्रम झाला त्यापेक्षा त्या जसं म्हणतात की पायरी चढत जाताना यशाकडे जातो तसा आनंद होतो. अगदी हे अकरावं वर्ष आणि आज सुद्धा हा हॉल गच्च भरलाय आणि या पद्धतीनं हा कार्यक्रम होतोय. खऱ्या अर्थानं तुम्हा सर्वांचा आशीर्वाद माझ्या वडिलांना मिळतो आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त असं एक चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन आपल्याला या ठिकाणी करता येत आहे. आज सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराचं रोपटं त्यांनी लावलं, आज दहा शाखांमध्ये रूपांतरित झालं. साठ सत्तर घरांमध्ये चुली पेटवण्याचं काम माझ्या बापाने केलं, म्हणून त्यांचं नाव कुठेतरी राहिलं पाहिजे, गोरगरीब लेकरांच्या आयुष्यात काहीतरी आनंद आला पाहिजे, म्हणून या गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्याचं आयोजन. कारण मी लहानपणापासून एक गोष्ट अनुभवली आहे की ज्यावेळेला तुम्ही एखादं छोटंसं काहीतरी काम करता आणि तुमच्या पाठीवर कौतुकाची थाप पडते ते सगळ्यात मोठे इंधन असतं. तुमच्या खिशात कोणी पाच पैसे टाकत असतील तर त्याला एवढं महत्त्व नसतं, जेव्हा कोणीतरी तुमच्या पाठीवर शाबासकीची थाप देत असतं आणि ती थाप माणसाचं आयुष्य घडवत असतं. याचं एक मी जिवंत उदाहरण आहे असं म्हणायला हरकत नाही. ज्या ज्या वेळेला आपण छोटंसं काम करतो, कोणीतरी कौतुकाची थाप देतं, असं वाटतं की आता आकाश कवेत घ्यावं, काहीतरी मोठं करून दाखवावं आणि तीच ऊर्जा, तीच प्रेरणा मला इथल्या तळागाळातल्या प्रत्येक लेकराच्या मनामध्ये पेरायची आहे. म्हणून माझ्या वडिलांचा वाढदिवसाचं औचित्य साधत प्रत्येक लेकराच्या पाठीवर काहीतरी कौतुकाची थाप द्यावी म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन.
सप्तशृंगी महिला अर्बन परिवार अनेक क्षेत्रामध्ये कार्य करतोय. तसं पाहिलं तर सहकाराची संस्था, सहकाराच एक सहकाराचं क्षेत्र आहे, पण तरी सुद्धा एक सामाजिक बांधिलकीने, सामाजिक जाणीवेनं आमचं एक काहीतरी छोट्याशा रोपट्याचं वटवृक्ष आज या ठिकाणी होतंय. त्यामुळे या वटवृक्षाच्या सावलीमध्ये अनेक मान्यवरांना विसावता यावं, अनेक लेकरांच्या पंखाला बळ यावं, कुठेतरी गोरगरीब घरामध्ये एखादा दिवा लागावा, याच प्रयत्नातून सप्तशृंगी महिला अर्बन परिवार गेल्या बारा तेरा वर्षापासून काम करत आहे. तुम्हा सर्वांचा वेळ घेणार नाही, पण माझ्या संस्थेच्या विनंतीला मान देऊन तुम्ही या ठिकाणी आलात म्हणून संस्थेची ओळख थोडीशी तुम्हाला करून द्यावी असं मला मनापासून वाटतं. सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराचं रोपटं दोन हजार बारा मध्ये लागलं आणि त्याचा वटवृक्ष हळूहळू होतो आहे. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने हे झाड नक्कीच मोठं होईल याचा मला विश्वास आहे. सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराच्या वतीनं अनेक कार्यक्रम आपण राबवत असतो. प्रत्येक कार्यक्रमाचा केंद्रबिंदू हा माणूस असतो. कारण मला असं वाटतं की माणसाच्या आयुष्यामध्ये जर आनंद पेरता आला तर त्यापेक्षा तुमची कुठलीच मोठी श्रीमंती नाही किंवा कुठल्याच गोष्टीला अर्थ नाही. प्रत्येक दिवसाला काहीतरी एक समाधान मिळत असतं, समाधानाची झोप मिळत असते, ती फक्त या संस्थेमुळे. सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराच्या वतीनं महिलांसाठी कार्य करत, विद्यार्थ्यांसाठी कार्य करत, गरीब शेतकऱ्यांसाठी, दुबळ्यांसाठी, अनाथांसाठी ही संस्था कायम उभी राहिलेली आहे. सप्तशृंगी महिला अर्बन परिवार दिवाळी कशी साजरी करतं हे मला तुम्हाला सांगायला आवडेल, कारण दिवाळी हा रोषणाईचा, फटाक्याचा सण. प्रत्येक जण आपल्या घरामध्ये फराळ बनवत असतो, आनंदाने दिवाळी ही सा-, साजरी करत असतो. पण आमचा सप्तशृंगी महिला अर्बन परिवार अनाथांसोबत, मनोरुग्णांसोबत आमची दिवाळी आम्ही साजरी करतो. सेवा संकल्प परिवार तुम्ही सर्वजण ऐकून असाल. माणसांमधले देव, देव, देव मी म्हणेल की पालवे कुटुंब, दाम्पत्य, डॉक्टर पालवे आणि आरतीताई पालवे या दोन, अ, माणसांनी माणसांनी आणि देवांनी, माणसांमधल्या देवांनी एक कुटुंब वसवलंय सेवा संकल्प नावाचं. तिथे मनोरुग्णांची ते सेवा करतात आणि तिथलीच सेवा कुठेतरी आपल्या पदरात पडली पाहिजे, आपण सुद्धा काहीतरी फुल ना फुलाची पाकळी उचलली पाहिजे. म्हणून आम्ही दिवाळीच्या दिवशी कधी ब्लँकेट वाटप असेल, कधी त्यांना जेवणाची व्यवस्था असेल, कधी त्यां-, माझ्या वडिलांचा वाढदिवस कधी तिथे साजरा करणं असेल, अशा अनेक स्वरूपातून त्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्याचं काम सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराच्या वतीनं केलं. तिथून पुढे जाऊन अनाथांचा तुम्ही एक, अ, नित्यानंद परिवार ऐकला असेल, आपल्या हिवराश्रमला आहे, तिथे सुद्धा अनेक अनाथ लेकरांना घडवणारा एक माणूस आहे, त्यांना सुद्धा मी देव म्हणेल, अनंत शेळके सर. त्यांच्या तिथे जाऊन सुद्धा आम्ही त्या विद्यार्थ्यांना बेडची व्यवस्था असेल किंवा काही घरगुती जे साहित्य असेल जे जेवणासाठी लागतं, कारण एक माणूस पुढे येऊन जर लेकरांचं पालकत्व घेत असेल तर समाज म्हणून आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. म्हणून सप्तशृंगी महिला अर्बन परिवार त्यांच्या सुद्धा पाठीमागे उभा राहिला. त्यानंतर पुढे जाऊन महिला, आता इथं बोलायला काही हरकत नाही, मी प्रत्येकच वेळेला बोलते आणि माझ्या आवडीचा, जिव्हाळ्याचा आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय मला तो वाटतो की मा-, महिलांचं आरोग्य. कारण माझी माता बहिणी घरामध्ये काहीतरी उरलं तर शिळं खाऊन दिवस काढते, पण लेकरांसाठी ताजं बनवत असते. तुम्हाला अनुभव आहे का, घरामध्ये तुमची आई जर एखाद्या दिवशी चपाती कमी पडली, एखादा पाहुणा आला किंवा काय, घरात एखादी चप-, चपाती कमी पडली तर तुमची आई सगळ्यात शेवटी जेवते आणि सकाळची उरलेली असेल, रात्रीची उरलेली असेल ती चपाती खाते. खाते की नाही? आहे तुम्हाला अनुभव? तुमच्या आईने हे कष्ट केले त्याची जाणीव आहे तुम्हाला? मग त्या आईच्या आयुष्यासाठी, आरोग्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. महिलांसाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की मासिक पाळी, ज्यावरती उघडपणे बोललं जात नाही. आमच्या महिला सुद्धा दबक्या आवाजात बोलतात. मग मला असं वाटतं जिथनं मातृत्वाचं सृजन आहे ती गोष्ट आपण जपलीच पाहिजे, त्या स्त्रीचं आरोग्य जपलंच पाहिजे. कधी काळी चुकीच्या परंपरा होत्या, आज कुठेतरी मोडताना मला दिसतायत, याचा निश्चित आनंद आहे. पण काहीतरी दुखतंय म्हणून तू झोपून राहिलं पाहिजे किंवा थोडासा आराम कर एवढंच नाही, तर त्या महिलेला आपल्याला दवाखान्यापर्यंत घेऊन जाता आलं पाहिजे. आमच्या मुलींना मासिक पाळीबद्दल जी काही मिथ्स किंवा गैरसमज समाजामध्ये पसरवले जात आहेत, अंधश्रद्धा नावामध्ये लागून तिचा आत्मविश्वास कमी केला जातो. ज्या वेळेला या विषयावरती मी अभ्यास केला तर अनेक आकडेवारी समोर आली की मुली मासिक पाळीमुळे शाळेतनं बाहेर पडतात, कारण त्रास होत असतो किंवा अनेक गोष्टी असतात. मग हा ड्रॉपआउट रेशो शोधत असताना अनेक महाविद्यालयांमध्ये गेलो. सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराच्या वतीनं बऱ्याच शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये आम्ही सॅनिटरी पॅडच्या मशीन्स बसवल्या. महिलांच्या बरोबरीनेच पर्यावरण माझ्या जिव्हाळ्याचा विषय आहे, म्हणून पर्यावरणाचं सुद्धा संवर्धन झालं पाहिजे, म्हणून त्याच ठिकाणी आम्ही डिस्पोजल मशीन सुद्धा बसवून दिल्या. एवढं करत असताना सुवासिनींना मान मिळतो, पण माझ्या विधवांना कुठेतरी रडत रडत आयुष्यात जगावं लागतं. ही गोष्ट परत मनाला छेदली आणि चिरून गेली. एका लग्नाला गेले होते. दरवर्षी अनेक लग्न समारंभांचा जाण्याचं सौभाग्य या संस्थेमुळेच मिळतं, कारण तीन वर्षापासून संस्थेचा कारभार माझ्या हातात माझ्या वडिलांनी दिला आणि आनंद या गोष्टीचा आहे. परत विषयांतर होईल थोडंसं, पण मुलगी म्हटल्यानंतर चौकट असते, पण माझ्या बापाने माझ्यासाठी कुठलीच चौकट बनवली नाही याचा मला खरोखर खूप जास्त आनंद आहे. कारण प्रत्येक मुलीचे स्वप्न असतात, खूप मुलींना मोठं व्हायचं असतं, पण माझ्यासारखा बाप सगळ्यांना मिळत नाही. तो मला मिळाला आणि त्यांच्यामुळेच आज काहीतरी मनातली स्वप्न पूर्ण करता येत आहे. त्या बापाच्या कृपेने या संस्थेच्या ऋणातून मला अनेक कार्यक्रमांना जायची संधी मिळते. एका लग्न समारंभाला गेले होते, एक आई कोपऱ्यात बसून रडत होती. शेजारच्या काकूंना विचारले, ही आई का रडते? त्यांनी सांगितलं, ही नवरीची आई आहे. मग म्हटलं आज तर आनंदाचा प्रश्न आहे. मला असं वाटलं लेक सासरी जाते म्हणून आईच्या डोळ्यात पाणी आलं असेल, पण त्यांनी मला सांगितलं की ती आई विधवा झाली आहे, आपल्या लेकराला हळद लावू शकत नाही म्हणून ती आई रडते.
आणि मला ज्यावेळेला हळद लावायला समोर बोलवलं, तुम्हाला मनापासून सांगते, मी त्या लेकराला हळद लावली नाही, कारण मला मनापासून वाटतं की एका आईच्या आशीर्वादामध्ये जेवढी ताकद आहे ती तुमच्या माझ्या आशीर्वादात नाही. मग ती माय माऊली जर संघर्ष करते, वडील गेल्यानंतर आई आणि वडील तीच बनते, तीच त्या लेकराचा संघर्ष जर मोठा करते तर त्या लेकराला हळद लावायचा आशीर्वाद त्या आईलाच असला पाहिजे अधिकार. त्या आईच्या मनात सुद्धा भीती आहे, कारण अपशकुनांचं सावट या समाजाने तुम्ही मी तिच्या खांद्यावरती टाकलं. मला तुम्हाला सुद्धा प्रश्न आहे, मी वीस गावांमध्ये विधवांचं हळदी कुंकू केलं, मी तुम्हाला सुद्धा प्रश्न विचारते की एका आईच्या आशीर्वादामध्ये जेवढी ताकद आहे, तुम्हाला वाटतं का दुसऱ्या कोणाच्या आशीर्वादामध्ये असेल? वाटतं? कुणाच्या आशीर्वादामध्ये ताकद आहे? आईच्या आशीर्वादामध्ये ताकद आहे. मग त्या आईने जर त्या लेकराला हळद लावली तर कुठला अपशकुन होईल का? कुठली मायमाऊली आपल्या लेकराला शिव्याशाप देईल का? जर त्या मायमाऊलीच्या आशीर्वादामध्ये ताकद आहे तर त्या आईला तो हळदीचा मान मिळालाच पाहिजे. लग्न समारंभामध्ये ती आई आलीच पाहिजे, हिरिरीने सहभाग घेतलाच पाहिजे. मी आत्ताच सांगितलं की मी तुमची राखीवाली बहीण आहे. गेल्या चार वर्षापासून मेहकर तालुक्यामध्ये प्रत्येक भावाच्या मनगटावर माझ्या हातची राखी असावी यासाठी प्रयत्न करते. एक लाख भावांना राखी पाठवते म्हणून तुमची हक्काची बहीण आहे. याच नात्याने वीस गावात गेले, तुमची बहीण तुमची लेक म्हणून त्या गावकऱ्यांसोबत भांडले की माझ्या आईला न्याय दिला पाहिजे, माझी आई आनंदात राहिली पाहिजे. कारण ज्या वेळेला एखादी विधवा आई चांगली साडी घालते त्यावेळेला तुम्ही मी समाज म्हणून तिची हेटाळणी करतो किंवा कुठेतरी हिला काय नटायची गरज आहे, हा प्रश्न डोळ्यासमोर येतो. मग स्त्री म्हटल्यानंतर सौंदर्य आणि तिच्या दुःखातून बाहेर पडण्याचा जो असतो, महिलांना नटायची आवड असते, टापटीप राहायची आवड असते. मी कितीतरी महिलांना पाहिलंय की ज्या वेळेला त्या टेन्शनमध्ये असतात किंवा काहीतरी ताणतणाव असतो त्या घर आवरतात. किती जणांनी नोटीस केलंय मला माहित नाही, पण माझ्या प्रत्येक महिलेला हे माहिती आहे की ज्या वेळेला त्या कुठल्या तरी तणावात असतात त्या घराची साफसफाई काढतात, त्या नटत असतात, थटत असतात, कुठेतरी स्वतःला गुंतवून घेत असतात. मग त्या आईला जर विधवा झालेल्या आईला जर स्वतःला चांगली साडी नेसावीशी वाटली तर हा काही पाप आहे का? की खूप मोठी अपेक्षा आहे तिची. बरं, तिचा नवरा जिवंत असताना ती गबाळलेली राहिलेली त्याला आवडत नव्हती, तर तो जिथून कुठून तिला पाहत असेल त्याला ते आवडत असेल का? हा प्रश्न त्या विधवा आईला सुद्धा विचारायचा. म्हणून समाजामध्ये सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराच्या वतीने काय काय परिवर्तन आणता येईल असं म्हणायला हरकत नाही. अनेक जण मला म्हणायचे तुझं वय काय, तू करते काय, प्रवाहाच्या विरुद्ध जाताना भीती वाटत नाही का? मी त्यांना सांगायचे मला भीती वाटत नाही, कारण ज्या ज्या आईसाठी लढते त्या त्या आईचा आशीर्वाद आहे. आणि या समाजामध्ये कार्य करत असताना अनेक बापांचे हात आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. माझे एक लाख भाऊ माझ्या पाठीशी उभे आहेत, त्याच्यामुळे मला कुठलीच भीती नाही. आजपर्यंत प्रवाहाच्या विरुद्ध जात असताना मनात खरंच भीती नाही आली, इथून पुढे सुद्धा येणार नाही, कारण तुम्हा सर्वांची साथ आत्ताच तुमच्या टाळ्यांच्या रूपात मिळालेला आशीर्वाद खरोखर मोलाचा आहे. इथून पुढे जाऊन सप्तशृंगी महिला अर्बन फक्त महिलांसाठी नाही तर विद्यार्थ्यांसाठी नाही तर ग्रामीण भागातील तरुणांना शिकता यावं. कारण आत्ताच तुम्ही पाहिलं की आपल्या विदर्भातल्या मेहकर तालुक्यामध्ये खूप मोठं संकट आलं. गेल्या चार पाच दिवसांपासून अनेक गावांमध्ये फिरत होते. ज्या बापाला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो तो बाप ढसाढसा रडत होता.
आहे की नाही परिस्थिती? मेहकर तालुक्यामध्ये अक्षरशः शेती वाटत नाही. अनेक शेतकऱ्यांच्या बांधावर गेले, शेती पाहिली, गाळ वाहून गेलाय, खडक उघडा पडलाय. माझ्या बापाने परत पेरायचं म्हटलं तर कशात पेरायचं हा प्रश्न आहे. हा प्रश्न घेऊन लेकरांना शिकायचं असतं, मोठं व्हायचं असतं, कुठेतरी आर्थिक परिस्थिती आडवी येते, बाप पोटाला चिमटा घेतो, पण तरी सुद्धा कुठेतरी काही अडचणी असतातच. म्हणून म्हटलं की सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराने परत त्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. मग मागच्या वर्षी पन्नास जिल्हा परिषद शाळांमध्ये प्रत्येक गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा उपक्रम आम्ही हाती घेतला. यावर्षी त्याचा आवाका अजून वाढवला. यावर्षी मी पन्नास हजार वह्या आणल्यात, त्याचं विमोचन सुद्धा पाहुण्यांच्या हातून आपण या ठिकाणी करूयात की माझ्या प्रत्येक ज्या ज्या लेकराला शिकायचं आहे त्या लेकराच्या पाठीमागे सप्तशृंगी महिला अर्बन परिवार आहे. पैशाच्या अभावी किंवा कुठल्या आर्थिक अडचणीच्या अभावी लेकराचं शिक्षण राहिलं नाही पाहिजे, म्हणून सर मागच्या वर्षीपासून आम्ही लेकरांना जवळपास चार चार वह्या वाटतो. आणि काही तुम्हाला मला अजून एक आनंद आहे की काही लेकरं तर परत येऊन भेटतात की ताई वह्या संपल्या, परत पाहिजे, संस्थेमध्ये वह्यांचा स्टॉक आहे, परत त्या लेकरांना वह्या देतो. यात आनंद असा आहे की ते लेकरं मनापासून मेहनत करतायत, ती परत येत आहेत, याचा अर्थ ती ती वह्येवर स्वतःचं स्वप्न रंगवतायत, हे त्याचं समाधान आहे. यावर्षी सुद्धा पन्नास हजार वह्या आणल्यात, त्याचा आज लोकार्पण आपण या ठिकाणी करूयात. आणि एक तारखेला एक जुलै माझ्या बापाचा वाढदिवस, तो या अनोख्या कार्यक्रमाने परत आपण साजरा करूयात. जवळपास पंधरा दिवस अनेक शाळांमध्ये जाऊन प्रत्येक लेकराच्या मनामध्ये ऊर्जा पेरत त्यांना हे वह्या दे-, देण्याचा माझा एक मानस आहे, त्याला आपण सुरुवात करूयात. इथून पुढे जाऊन एक आमच्याकडे एक फोन आला सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराला, आणि सोबतच आता एक देवानंद पवार फाउंडेशनची आम्ही स्थापना केली आहे. समाजामध्ये कार्य करत असताना काहीतरी अजून हवं असतं म्हणून एक फाउंडेशन निर्माण केलं. तुम्ही पाहिलं असेल, अनेकांना माहीत असेल, आदरणीय लंके साहेब पत्रकार दिनाला आले होते, त्यांच्या हस्तेच या उपक्रमाचा आपण सुरुवात केली. त्याची नांदी सुरू झाली आहे. तुम्हाला सांगते, बोथा या गावाबद्दल तुम्ही ऐकलं असेल, वरवंडच्या शेजारी एक गाव आहे, तिथनं एक फोन आला. चार चिमुकल्या मुली मुली होत्या, वडील वारले होते, आई त्यांच्यासोबत राहत नव्हती आणि आजी त्यांचा सांभाळ करायची. सांभाळ कसा करायची तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाची ती आजी आहे, वाकत वाकत गावभर फिरायची, गावातून भिक्षा मागून आणायची आणि त्या लेकरांचं पोट भरायची. आताच आमचे मोंढेदाजी आणि शिंगणे सर या दोघांनी मला ही गोष्ट सांगितली की असं असं एक गाव आहे, तिथे अशी अशी एक घटना आहे, काही करता आलं तर बघ. त्या गावात लेकरांना भेटायला गेले, असं वाटलं होतं की काहीतरी आपण जसं बाकी उपक्रम करतो काही पाच दहा हजाराची लेकरांना मदत करावी, मनापासून सांगते तेवढंच माझ्या मनात होतं. ज्यावेळेला त्या लेकरांना भेटायला गेले की ज्या पद्धतीनं लेकरं मला बिलगली त्यावेळेला मला वाटलं की यांचं पालकत्व आपण घेतलं पाहिजे. पाच दहा हजाराने यांचं काहीच होणार नाही, कारण लेकरांचं वय तुम्हाला सांगते अडीच वर्ष, साडेचार वर्ष, साडेसहा वर्ष आणि अकरा वर्ष. या लेकरांनी काय करायचंय? शिक्षण कसं घेणार होते? आई नाही, वडील नाही, आजी किती दिवस जगेल माहीत नाही. ती आजी सुद्धा भिक्षा माणूस मागून या लेकरांना खाऊ घालायची. ज्या दिवशी नाही मिळालं पोटाला चिमटा घेऊन झोपून राहायची.
माझ्या वाट्याला तर हा संघर्ष कधीच आला नाही, कारण आई वडिलांनी कुठल्याच गोष्टीची कधी मला कमी पडू दिली नाही. मग त्यावेळेला मला वाटतं की आपल्याला काहीतरी नवीन ड्रेस घ्यायचा तर आपण पटकन दुकानात जाऊन घेतो, मग यांना घ्यावासा वाटला तर कुणाकडे हट्ट करणार, मग त्यांना हक्काचं कुटुंब मिळालं पाहिजे. म्हणून सप्तशृंगी महिला अर्बन परिवार आणि देवानंद पवार फाउंडेशनने त्यांचं पालकत्व घेतलं. त्यांच्यासाठी आपण एक घर उभं केलं. तुम्हाला मला जे टूथपेस्ट लागते, टूथ ब्रश लागतो, तिथपासनं घड्याळ असेल, पावडर असेल, जे काही नटायला थटायला मुलींना लागतात तिथपासनं मी त्या मुलींना सर्व घेऊन दिलं. वर्षभराचं राशन घेतलं, किराणा घेतला, संसार बाटली घेतली, कपडे घेतले, चप्पल घेतले. हे यासाठी सांगते की त्या लेकरांचं पालकत्व बोलण्यातून नाही तर आम्ही कृतीतून घेतलंय. आणि ती लेकरं आज माझ्या कुटुंबाचा भाग झाली आहे. तुम्हाला सदा जर तुमचा वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा करावासा वाटला, कुठेतरी काहीतरी फुल ना फुलाची पाकळी करावीशी वाटली तर माझी लेकरं वाट पाहत आहेत. जेव्हा जेव्हा त्यांना भेटायला जाते त्यांना वाटतं ताई काहीतरी घेऊन आली असेल. मी सुद्धा छोटीशी पिशवी त्यांच्यासाठी घेऊन जाते. लेकरांना मनापासून आनंद होतो. म्हणून तुम्हाला सांगते की माझ्या कुटुंबातली लेकरं आहेत की ज्यावेळेला तुम्हाला तुमचा आनंद आणि समाधानाने ज्या दिवशी असं वाटेल की झोपावं असं वाटेल की आज मला समाधान मिळालं पाहिजे आणि आयुष्यात काहीतरी आनंद साजरा करायचा असेल तर बोथ्यामध्ये माझं एक कुटुंब आहे, तिथे तुम्ही गेलं पाहिजे. त्या लेकरांच्या पाठीवरती कौतुकाची थाप आणि मायेची पाखरण घातली पाहिजे. त्यांना आशीर्वाद दिला पाहिजे की आम्ही आहोत. हाच विश्वास या ग्रामीण भागातल्या अनाथ लेकरांना आपल्याला द्यायचा आहे. त्या लेकरांचं शिक्षणाची जबाबदारी सुद्धा मी घेतली आहे, कारण मला त्यांच्या त्या मुलींना अधिकारी करायचं मी स्वप्न पाहते आहे. आणि आज परत मेन विषयाकडे येते की ज्यावेळेला अकरावी बारावी होते, दहावी होते, आपल्या समोर आपल्याला दोनच पर्याय दिसतात, मेडिकल आणि इंजिनिअरिंग. आणि तिसरा दिसलाच तर मग तो ग्रॅज्युएशन नंतर स्पर्धा परीक्षा. या स्पर्धा परीक्षेच्या मायाजाळामध्ये मी सुद्धा अडकली आहे. मला त्याचं एक फळच मिळालं असं म्हणेल मी की खूप मोठं योगदान आहे यू पी एस सीचं माझ्या आयुष्यामध्ये. पण खंत अशी आहे की मी अतोनात प्रयत्न करून सुद्धा अधिकारी झाले नाही आणि ती सल माणसाला जगू देत नाही. तुम्हाला सांगते की ज्यावेळेला पोटाला चिमटा घेऊन बैठक आठ आठ बारा बारा तास आपण एका ठिकाणी बसतो, स्वतःचं समर्पण एका गोष्टीला देतो आणि ज्यावेळेला यश मिळत नाही, खूप मोठं अपयश माणसाला वाटतं की आपल्या आयुष्यात काहीच नाही, सगळं संपलंय की काय, अशा अनेक गोष्टी मनामध्ये येतात आणि आपण कुठेतरी हरवून जातो. मग मला असं वाटलं की आता मी बाहेर पडले, मला कळतंय की अनेक क्षेत्र आहेत, मग माझ्या लहान बही बहिणींना भावांना ते कळाले पाहिजे. मेडिकल, इंजिनिअरिंग आणि स्पर्धा परीक्षा याच्या व्यतिरिक्त खूप मोठं जग आहे. तुमच्यामध्ये अनेक कलागुण असतात, पण कोणीतरी मेडिकलला जातंय, कोणीतरी इंजिनिअरिंगला जातंय, मग मी त्याच्याच पावलावर मागे जाऊ का, तिच्याच मागे जाऊ का, तेच स्वप्न पाहू का? अनेकांना दहावीपर्यंत आपल्याला फार समज आलेली नसते, कोणीतरी सांगतं म्हणून आपण एखाद्या वाटेने चालत असतो, पुढे दोन चार वर्ष लोटल्यानंतर कळतं की आपला रस्ता चुकलाय. वाटतं की नाही असं? तुम्ही आता दोन तीन वर्षानंतर वाटेल कदाचित, कारण तुम्ही त्या प्रोसेसमध्ये आहात आणि तुमची बहीण त्या प्रोसेसमधनं बाहेर पडली आहे.
तर मग हे अपयश तुमच्या वाट्याला आलं नाही पाहिजे, कारण ही दोन तीनच क्षेत्र नाही आणि एवढी मोठी आपली लोकसंख्या आहे, ती सगळी लोकसंख्या काही त्या तीन क्षेत्रांमध्ये स्वतःचं करिअर करू शकत नाही. मग वेगळ्या क्षेत्रातील मान्यवर आले पाहिजे, वेगळ्या संधी तुम्हाला दिसल्या पाहिजे, अजून काहीतरी वेगळं करता येतं हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. म्हणून दरवर्षी सातत्यानं सत्कारासोबत काहीतरी मार्गदर्शनाची शिजोरी द्यावी, ती सुद्धा दरवर्षी वेगळ्या मान्यवरांना बोलवून वेगळ्या क्षेत्राची तुम्हाला ओळख देऊन हा सातत्यानं सप्तशृंगी महिला अर्बन परिवाराच्या वतीनं प्रयत्न असतो. मग मागच्या वर्षी तुम्हाला आठवत असेल, थेट अमेरिकेहून पाहुणे आणले. थेट आपल्या लेकरांनी विदेशात जावं, भारताचं नाव मोठं करावं आणि ग्रामीण भागातल्या लेकरांना एक काहीतरी आकर्षण असतं, विदेशामध्ये नेमकं काय आहे किंवा तिथे कुठल्या करिअरच्या संधी आहे, तर मग थेट आपल्याकडे मान्यवर अमेरिकेवरून आले. अनेक लेकरांचं समाधान होईल त्याचं त्यांनी असं मान मनोगत व्यक्त केलं आणि मार्गदर्शन केलं. मग अजून असं वाटलं की आता पुढे जाऊन काहीतरी आता वेगळं क्षेत्र शोधलं पाहिजे. मग ज्या क्षेत्राकडे आपण वळलं पाहिजे ते म्हणजे अभिनय असेल, तुमच्यातले काही कलागुण असतील किंवा जे काही आपल्याला लहानपणापासून आवडत असतं, आपण त्याच्याकडे कानाडोळा करत असतो किंवा काहीतरी आपल्यासाठी आयुष्यात सक्सेस म्हणजे आता नोकरी झाली, नोकरी मिळाली पाहिजे, खूप मोठं शिक्षण घेतलं पाहिजे, असंच आपल्यासाठी एक सक्सेसची डेफिनेशन आपण बनवली आहे. पण सगळ्यात एक क्षेत्र असं आहे की जिथे अतिशय अजिबात स्पर्धा नाही मी म्हणेल. ते कुठलं क्षेत्र आहे कदाचित अनेकांना माहीत असेल, माणूस बनण्याचं क्षेत्र. ज्या वेळेला स्वतःला परिपूर्ण करत अनेक कलागुणांना स्वतःमध्ये आपण जोपासतो आणि स्वतःला सक्षम बनवत असतो, तो माणूस ज्या क्षेत्रात जाईल, जिथे लात मारेल तो तिथून पाणी काढतो. अशा अनेक विद्यार्थी, अनेक मान्यवर आणि अनेक मोठ्या मंडळी मी माझ्या आयुष्यामध्ये पाहिलं. म्हणून तुम्हाला काहीतरी वेगळं मिळालं पाहिजे. आता इथे बसलेले तुम्ही जे दहावी बारावीमध्ये यशस्वी झालेले गुणवंत या ठिकाणी आला आहात, तुम्हाला सुद्धा वाटत असेल की आपण आता अनेकांचं स्वप्न असेल मेडिकलला जायचं, अनेकांचं असेल इंजिनिअरिंगला जायचंय, पुढे कोणाला स्पर्धा परीक्षा करायची असेल त्याची आत्तापासून तयारी चालू झाली असेल, पण दोन तीन जणांना काहीतरी संभ्रम असेल की आता मी पुढे काय केलं पाहिजे. एखाद्याला गाणं आवडत असेल, कोणाला डान्स आवडत असेल, कोणाला रांगोळी काढणं आवडत असेल, खूप छोटा विषय पण लोकांनी याच्यामध्ये खूप मोठं करिअर घडवलंय. असे अनेक कलागुण असतात, ते आपण स्वतःतले ओळखले पाहिजे. मग एक साधा माणूस काय होऊ शकतो, तर तुमच्यासमोर उदाहरण आहे. सर सुद्धा विदर्भातले आहेत, आपल्यासाठी एक आणि काय असतं की दुरून कुठून तरी वेगळा माणूस आल्यानंतर परग्रहावरचं आहे का काय असं आपल्याला वाटतं, पण आता ही त्याची पावती आहे की ते तुमच्या माझ्यातले एक आहेत की ज्यांनी आपल्या विदर्भाचं नाव मोठं केलंय. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत आपल्या लेकरांना जर ही नवीन वाट चोखाळता आली, तुमच्यापैकी एखाद्याला जरी वाटलं की मला अभिनय क्षेत्रात जायचंय आणि सरांसाठी सारखं मोठं होऊन माझ्या परिसराचं नाव मोठं करायचंय, आई वडिलांचं नाव मोठं करायचंय, तरी सुद्धा ही खूप मोठी पावती आहे.
आजचा कार्यक्रम सफल होईल असं मला मनापासून वाटतं, कारण तुमच्यामध्ये काय आहे हे तुम्ही ओळखलं पाहिजे, त्याच रस्त्याने तुम्ही गेलं पाहिजे. आणि ज्या वेळेला आपल्याला जे आवडतं ते आपण करतो त्यावेळेला आपल्याला प्रचंड समाधान मिळत असतं, सक्सेस सुद्धा मिळत असतं. मग ज्या वेळेला आयुष्यामध्ये एखादी डिग्रीच मिळते त्याने समाधान नाही, तर मी दररोज समाधानाने झोपते. आज मी अधिकारी नाही झाले, दोन वर्षापूर्वी खूप खंत होती, सहा महिने लागले मला बाहेर यायला. असं वाटायचं आयुष्यात सगळं संपलं की काय, खूप खचून गेले होते. पण माझं दुःख माझ्या बापाने समाजाला दिसू दिलं नाही. त्यांनी मला, मी म्हणायचे हे मला जमणार नाही, झेपणार नाही, ते म्हणायचे करून पहा, करशील तर मोठं करशील, नाही तर डुबवून टाकशील, तुझा बाप तुझ्या पाठीशी. मग या बापाने संधी दिली म्हणून मी आज इथे आहे, नाहीतर मी कुठेतरी कोलमडून पडले असते यात शंका नाही. म्हणून तुम्हाला सांगते की स्पर्धा परीक्षा असेल किंवा इतर कुठलंही क्षेत्र असेल, किती करायचं हे आपल्याला कळलं पाहिजे, कुठे थांबायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, इनफ आहे. आज मी कितीतरी विद्यार्थ्यांना पाहते की चार चार पाच पाच वेळेला रिपीट करतात, त्याच्यानंतर सुद्धा मेडिकलला नंबर लागत नाही. त्यानंतर जी तुमच्या आयुष्यात निराशा येते तिचा मी अनुभव घेतलाय. तेव्हा माझ्या मनाला प्रश्न पडला की ज्यावेळेला जो अनुभव आपल्याला आला तो आपल्या लहान बहीण भावांना सांगणं आपलं कर्तव्य आहे. त्यासाठीच माझं उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं की मला सहा महिने लागले होते बाहेर निघायला. असं वाटलं होतं माझं जग थांबलंय, माझ्या आयुष्यात आता करण्यासारखं काहीच नाही, कारण जेवढं काही करता येत होतं सगळं करून झालं होतं आणि हाताला काडीचं सुद्धा यश लागलं नव्हतं. ज्ञानाचा भंडार किती जरी मिळाला असला तरी लोकांना ज्ञानाची काहीच कदर नसते किंवा गरज नसते. किंवा म्हणजे त्याच्यासाठी एक साधं वाक्य सांगेल मी तुम्हाला, यश सगळ्यांना दिसतं पण अपयशाचा कोणीच बाप नसतो, अपयशाचा कोणीच भागीदार नसतो, अपयशामध्ये तुमच्या कोणीच सोबत नसतं. फक्त दोन लोक असतात, तुमची माय आणि तुमचा बाप. अपयशामध्ये लोक तुमच्याकडे बोट दाखवतात, मोठी गेली होती अधिकारी व्हायला, मलाही म्हटलंय लोकांनी, मोठी गेली होती डॉक्टर व्हायला, काय झालं आज घरीच आहे. पण माझी माय आणि बाप माझ्या पाठीशी उभा होता की आम्हाला विश्वास आहे आमची मुलगी जिथे जाईल, जिथे लात मारेल तिथून पाणी काढेल, आणि त्यांच्याच विश्वासाने आज मी या मंचावर आहे. म्हणून माझी लेकरं हरवली नाही पाहिजे, या गर्दीमध्ये लेकरं हरवली नाही पाहिजे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कळकळीने सांगेल, जे काही क्षेत्र निवडायचं आहे तुमची स्वतःची चॉईस आहे, स्वतःची आवड आहे, नक्की निवडा. पण एखाद्या क्षेत्रात जर आपण खूप पळतोय, त्याच्या मागे लागतोय, जर आपल्याला यश मिळत नसेल तर आपण कुठे थांबायचं याचा एक दिवस विचार करा. ज्यावेळेला मी ठरवलं, खूप जड गेलं मला यू पी एस सी सोडताना, प्रचंड त्रास झाला, कारण जेवढं प्रेम आई वडिलांवर करायचे तेवढंच प्रेम या परीक्षेवर आणि या पुस्तकांवरती केलं. त्यानंतर सुद्धा यश मिळालं नाही, प्रचंड ताणतणावातून मी त्यातनं बाहेर गे-, पडले. कशी पडले, काय पडले माझ्या मायला आणि बापाला माहिती आहे फक्त, आणि तिसरी साक्षीदार माझी बहीण आहे. या तीनच लोकांना माहिती आहे की मी कुठल्या मरणाच्या दारातून बाहेर आले आणि स्वतःला कसं सावरलं हे फक्त या तीन लोकांना माहिती आहे, कारण यू पी एस सीसाठी मी काय केलं होतं हे सुद्धा त्या तीन लोकांनाच माहिती आहे.
ज्या वेळेला या मायाजाळातून, या चक्रातून मी बाहेर पडले आणि मला जग दिसलं, ते जग माझ्या लेकरांना त्या मायाजाळात अडकायच्या आधी दिसलं पाहिजे, म्हणून आहे या ठिकाणी खटाटोप आहे. सप्तशृंगी महिला अर्पण परिवाराच्या उपक्रमांची यादी सांगत बसले किंवा आमचं कार्य सांगत बसले तर संध्याकाळ होईल. माझ्या लेकरांना, साहेबांना ऐकायचं आहे, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला ऐकायचं आहे आणि मला मनापासून समाधानाने घरी जायचं आहे की सर आले, त्यांचं मार्गदर्शन मनापासून तुम्ही ऐकलं आणि त्यांच्या हातून तुमचा सत्कार झाला. ही आजच्या कार्यक्रमाची सगळ्यात मोठी पावती माझ्यासाठी असेल. तुम्हा सर्वांच्या वतीनं ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आपला हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्या माझ्या वडिलांना, वडील म्हटल्यानंतर परकेपणा येतो, बाप म्हटल्यानंतर खूप काळजापासून एक चांगलं वाटतं. म्हणून माझ्या बापाला तुम्हा सर्वांच्या वतीनं दीर्घ आयुष्याच्या, आनंदी आयुष्याच्या आणि ज्या पद्धतीनं ते समाधानाचं आयुष्य जगत आहेत असंच आयुष्य त्यांच्या वाट्याला आलं पाहिजे. ज्या पद्धतीनं दिवसभर थकतात तरी रात्री समाधानानं झोपतात, कारण कुठेतरी एखादा दिवा लावलेला असतो, एखादा प्रकाश टाकलेला असतो, एखादा उजेड लावलेला असतो आणि त्याच समाधानानं ज्या जसं ते दररोज रात्री झोपतात, थकवा त्यांना जाणवत नाही, ते समाधान शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्या आयुष्यात यावं हेच तुम्हा सर्वांच्या वतीने या निसर्गाचरणी प्रार्थना करते आणि या देवाला सुद्धा विनंती करते की ज्या देवाने मला जगवलं, घडवलं, त्या देवाला कायम माझ्या वाटचं सुख सुद्धा मिळू दे. मला आजपर्यंत या बापामुळे खूप काही मिळालं. माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण फक्त त्या बापासाठी असेल. मी आज अधिकारी नाही झाले, पण त्या बापाच्या प्रयत्नाने, आशीर्वादाने अनेक विद्यार्थ्यांना अधिकारी करण्याचं माझं स्वप्न पूर्ण व्हावं ही या निसर्गाला, या देवाला विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.